आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं शिंदखेड्यात भव्य पालखी सोहळा. संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीनं शिंदखेडा शहरातून भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पालखी पूजनानं सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. पालखी पूजनाचा मान शिंदखेडा नगरपंचायतीचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांना देण्यात आला होता, तर सत्यनारायण पूजेचा मान सागर चित्ते यांना सपत्नीक देण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येनं नाभिक समाज बांधव या पालखी सोहळ्याला उपस्थित होते. शहरातील बिजासनी मंगल कार्यालयापासून या पालखीचं आयोजन करण्यात आले होते. वाजत गाजत व भजन करत पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत भजनी मंडळानं सर्वांचं लक्ष वेधून घेतले होते. सदर मिरवणूक भगवा चौक, श्रीराम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कचेरी चौक, गांधी चौक, गणपती मंदिर मार्गे भगवा चौक ते बिजासनी मंगल कार्यालय या ठिकाणी समारोप करण्यात आला. या पुण्यतिथी सोहळ्यात गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, उल्हास देशमुख, प्रकाश पाटील, तर माजी नगरसेवक उदय देसले, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, सुभाष माळी, सिनेट सदस्य अमोल मराठे, माजी सैनिक भूषण पवार, गणेश खलाने, भैया पाटील यांची उपस्थिती होती. शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय सैंदाणे, उपाध्यक्ष राजेंद्र खोंडे, सचिव दिनेश बिरारी, सहसचिव मधुकर सैंदाणे, संघटक हेमंत चित्ते, सभासद तुकाराम बोरसे, लोटन चित्ते, संजय इशी, रवींद्र चित्ते, जिभाऊ चित्ते, रोहिदास मोरे, शिवाजी देवरे, शालिग्राम बोरसे, आत्माराम मिस्त्री यांच्यासह शिंदखेडा शहरातील व तालुक्यातील समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांसह समाज बांधव उपस्थित होता. धुळे येथील जीवासेनेचे सुधीर महाले व सतीश पवार यांनी कार्यक्रमास भेट दिली. या पालखी सोहळ्यास साळवे येथील श्री पांडुरंग भजनी मंडळ यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुनील चित्ते, सागर चित्ते, दिनेश ठाकरे, सुदाम सैंदाणे, दिनेश चित्ते, सुधाकर चित्ते, योगेश निकम, भावेश चित्ते, योगेश सोनवणे, रुपेश महाले, बापू सोनवणे, कमलाकर इशी, अनिल वरसाळे, भोला भाऊ चित्ते, घनश्याम महाले, शरद बोरसे, राजेंद्र सूर्यवंशी, बापू सोनवणे, गजानन पवार, गोपाल बोरसे, किरण चित्ते, अक्षय सूर्यवंशी व नाभिक समाज बांधवांचे सहकार्य लाभले. संत सेना महाराज की जय अशा घोषणांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी भंडाऱ्याचं आयोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आले होते. संपादक भूषण पवार.
आज संत सेना महाराजांची पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाजातर्फे आपल्या शिंदखेडा शहरामध्ये पुण्यतिथीचा अतिशय उत्साहामध्ये कार्यक्रम आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये त्यांनी जवळजवळ संपूर्ण गावामध्ये ती महाराजांची मिरवणूक काढली आणि त्या ढोल ताशाच्या गजरामध्ये आणि मंगलवाद्यामध्ये हा कार्यक्रम त्यांनी सादर केला. भोजनाचाही कार्यक्रम या ठिकाणी समाज व्यतिरिक्त इतर समाजाच्या व्यक्तींना सुद्धा या ठिकाणी बोलावून त्यांचा सन्मान केला आणि अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम आज त्यांनी राबवला. त्यानिमित्ताने त्या सर्व समाज बांधवांना मी या ठिकाणी आमच्या शिंदखेडा शहरातर्फे शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये सर्वांनी एकोपाने राहून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवावा अशी सदिच्छा त्या ठिकाणी बाळगतो.
शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते व माजी सरपंच आदरणीय माननीय श्री अनिल रावसाहेब यांच्या हस्ते पालखीचं पूजन करून या ठिकाणी सहवाद्य आपलं साडवे येथील भजनी मंडळ पांडुरंग भजनी मंडळ यांनी भजन कीर्तन करत सहवाद्य बिजासनी मंगल कार्यालयापासून भगवा चौफुली, तेथून दोंडाचे चौफुली, त्यानंतर गांधी चौक आणि परत बिजासनी मंगल कार्यालय या ठिकाणी सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या ठिकाणी या पुण्यतिथी निमित्ताने शिंदखेडा शहरातील जे प्रमुख मान्यवर आहेत यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. त्यामध्ये शिंदखेडा नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष भिलाभाऊ माळी, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष मान्य श्री प्रकाश नागो देसले आप्पा, त्यानंतर शिंदखेडा पंचायत समितीचे माजी पंचायत समितीचे सदस्य प्रकाश नाना चौधरी, त्याचबरोबर या ठिकाणी उदय दादा पाटील, त्यानंतर ते आपले
उल्हास देशमुख,
उल्हासराव देशमुख दादा, त्यानंतर मान्य श्री अमोल मराठे सर हे या ठिकाणी, पिंटू दादा माळी हे, प्रवीण दादा माळी हे या ठिकाणी सर्व प्रमुख मान्यवर पुण्यतिथीला उपस्थित राहिले आणि आमच्या सेना महाराजांच्या पुण्यतिथीची शोभा वाढवली.
अमोल सर,
त्याबद्दल सर्व मान्यवरांचं आणि सर्व नाभिक समाज बांधवांचं मी शिंदखेडा नाभिक हितवर्धक संस्थेचे अध्यक्ष विजय सैंदाने या नात्याने सर्व नाभिक समाज बांधवांचं आणि आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आभार मानतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.